नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर 8 लाख सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होणार आहे. 8 लाख सबस्क्रायबर होण्यासाठी फक्त 16 सबस्क्रायबर बाकी आहे, 15 बाकी आहे. तर मित्रांनो, चॅनलला जाऊन पटकन Subscribe करा. 8 लाख सबस्क्रायबरचं जे टार्गेट आहे ते पटकन कंप्लीट करा. मित्रांनो, फक्त 11 बाकी आहे, 10 बाकी आहे. मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळे आपलं चॅनल 8 लाखावर पोहोचलेलं आहे आणि श्रावणीमुळे आपण आपल्या चॅनलवर 8 लाखाची फॅमिली तयार केलेली आहे. मित्रांनो, फक्त 5 बाकी आहे. लवकरात लवकर जाऊन Subscribe करा आणि सपोर्ट करा. मित्रांनो, 3 बाकी आहे, 2च बाकी आहे. मित्रांनो, पटकन Subscribe करा. ओ मित्रांनो, 8 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले. टन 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 टन.
Thank you मित्रांनो.
Thank you मित्रांनो. तर मित्रांनो, 8 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यामुळे आपण केक कापत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने आपले 8 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आणि असे थोडा सपोर्ट करा अजून. तर मित्रांनो, 8 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल आम्ही केक कापलेला आहे आणि श्रावणी दादाला केक खाऊ घालते. तर या मित्रांनो केक खायला. मित्रांनो, दे केक. हा मित्रांनो, या केक खायला. <laughs> कसा आहे श्रावणी? छान आहे ना? <laughs> चेस. तो या मित्रांनो केक खायला. धन्यवाद. <laughs> दर पिलू, कसा आहे? Thank you मित्रांनो म्हणा.
Thank you मित्रांनो.
<laughs>